संविधान वाचनापुरते मर्यादित न ठेवून आचरणात आणण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी केले. 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त आज जिल्हा परिषदेमध्ये संविधान दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वेरूळ सभागृहात आयोजित या संविधान दिन कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा व संविधान उद्देशिकेचे पूजन करण्यात आले. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी समाज कल्याण अधिकारी साहेबराव चव्हाण, कृषी अधिकारी प्रकाश पाटील, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुखदेव काकड उपस्थित होते. कार्यक्रमाला सहाय्यक प्रशासन अधिकारी अरविंद चव्हाण, चंद्रशेखर करांडे, संजय दारवंटे, अजय बोधनकर, RR Uttarwar, Rajshri Chavan तसेच जिल्हा परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास चव्हाण यांनी केले.